तर आम्ही सगळे येतोय असं तिला माहिती नाही आहे. तर चला, तिचं रिॲक्शन तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटेल. ए, पिल्लूला काय झालं? पिल्लू, आपल्याला भूल जायचं ना पिल्लू आज?
काय झालं सोनू तुला? अरे मेकअप केला. दाखव दाखव आजीला दाखव, मेकअप केला आणि
ओ बाळा,
भूक लागली, भूक लागली.
भूक लागली ग माझ्या पिल्लूला, भूक आली ग. सकाळचे 12 वाजले आणि आपल्या लाडूची आंघोळ वगैरे झाली होती. तुम्ही बघताय ऋतुताईंनी त्याला किती मस्त असं रेडी केलंय, छान असा ड्रेस घातलाय. आणि आपल्याला आज जायचंय कुठेतरी, तर कुठे जायचंय ते पुढे तुम्हाला समजेलच. तर तुम्ही बघताय इथे मी शेवगाचं सूप केलेलं आहे आणि हे सूप केलं आहे मी मम्मीसाठी. तर शेवगा आपल्या हाडांसाठी चांगला असतो, शेवगामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. तर मी म्हटलं चला आज तिच्यासाठी सूप बनवू आणि सूप घेऊन जाऊ आपणच. तर आजचा व्हिडिओ बघत राहा पुढे.
आजीला गेला,
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आजीला गेला चालला तू. हा,
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आजीला गेला चालला.
आणि आता आम्ही ना सकाळी 11 साडेअकरा वाजले आणि आता आम्ही चाललो नाशिकला.
हां.
मम्मी त्या गेल्या तिकडं म्हणजे काकांच्या घरी आणि आम्हाला जायचं नाशिकला कारण खूप दिवस झाले, तुम्हाला माहिती सुवर्णाताई दवाखान्यात ॲडमिट आहे.
हो, उठलं तू. हो, तू बोलायचं नसतो उठल्या उठल्या. गुड गुड बॉय.
आणि नंतर मग आम्ही देवदर्शनाला गेलो होतो तेव्हा पण जायला जमलं नाही.
कसं फिरतो तू?
आणि आता 2-3 दिवस तर आम्ही कंटिन्यू इकडं काकांच्या घरी होतो, त्यामुळं पण जमलं नाही.
कसं फिरतो? हो, कसं फिरतो? हं, हं, हं.
तर म्हटलं चला आता आज जाऊन येऊ, मम्मीला भेटून येऊ.
तर मग म्हटलं चला आज जाऊन येऊ.
तर चला आजचा व्हिडिओ छान असणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
आणि बाळ पण झोपलंय ते, त्याची तयारी केली आहे.
वा, झोपलं नाही, उठलं ते.
आणि त्याचे पप्पा त्याला उठवत आहे मुद्दाम
धन्विक उठलं, धन्विक बाल
<laughs>
ना, ते झोपलेलं सहन नाही होते, सारखं उठून खेळायला पाहिजे.
उठलं. हं, म्हणून तो खेळायला पाहिजे.
त्याला नाही पाहिजे, तुम्हाला पाहिजे.
धन्विक गोल्या, ओ गोल्या, ओ ओ आळस देतो, आळस देतो तो.
ते झोपल्यावर बळच उठून द्यायचं त्याला. ते पप्पाला काही कामच नाही. ते आळस येते ना, झोपू द्या ना.
झोप झाली त्याची पूर्ण. हा ना? ते
झोपत आता कुठे त्या दिलं रडायला लावून बरं का.
नाही.
ओय सोनू, ओय ओय ओय, झोप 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 झोप, हा झोप.
झोप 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 झोप.
ते असं झोप झोप. नीट सांग, नीट, काही पण नको सांगू.
इधर कुछ क्या मस्त है. ठीक है.
आलो आम्ही झोका बघून आलो, झोका.
म्हणजे आम्ही गाडीतच बसणार होतो आणि तेवढ्यात एक दादा आले. तर त्यांच्याकडे ना हे बाळासाठी चा झोका होता, बाळ म्हणजे घरामध्ये अटकवण्याचा, ज्याच्यावर बाळ बसून मस्त खेळू शकतं. पण आपलं बाळ बरंच लहान आहे, ते याच्यावर अजून बसणारही नाही. किमान हे 7-8 महिन्यानंतर हे यूज होईल. पण तरीही तो झोका बघितल्यानंतर आम्हाला चौघांनाही राहावलं नाही आणि मी तर गाडीतच बसलेली होती. आणि तुम्ही बघता इथे अमोल भाऊ ना प्रत्येक गोष्ट चेक करून घेताय, कारण बाळासाठी वस्तू घ्यायची म्हटलं ना तर आपल्याला पण मनात धास्ती असते, कधी पडायला नको, काही तुटायला नको वगैरे. त्यामुळे त्यांनी तो झोका पूर्ण व्यवस्थित चेक करून घेतला आणि क्वालिटी आम्हाला चांगली वाटली. आणि ते दादांनी आम्हाला 800 रुपये सांगितलं होतं, पण आम्ही 300मध्येच तो डन केला आणि मस्त असा झोका घेतला. तर त्यानंतर आम्ही निघालो. तर तुम्ही बघताय राहुल दादा आलेला आहे, मिस्टर गाडी चालवत आहे, ऋतुताई मी आम्ही मागे बसलेलो होतो, बाळ पण होतं आमच्यासोबत. आणि नाशिकला निघताना आम्हाला फोन आला की चंदा मावशीला पण आमच्यासोबत यायचं होतं. जसं तुम्हाला माहिती की तेजू मावशीला मुलगी झाली आणि तेजू मावशीची आई म्हणजे भारता मावशी, मम्मीची ऋतुताईंची मावशी लागते, तर त्या नाशिकला ॲडमिट होत्या. तर मग चंदा मावशींना त्यांना भेटायला जायचं होतं आणि बरेच दिवस झाले ऋतुताई पण भारता मावशीला भेटल्या नव्हत्या. तर मग त्यांची पण इच्छा झाली की आपण नाशिकला चाललोच आहे तर भारता मावशीला आपण भेटू. आणि राहुलचा मित्र छोटा अण्णा म्हणजे अण्णा, राहुलला पण आपण घरात अण्णाच म्हणतो प्रेमाने, तर हा मोठा अण्णा तो छोटा अण्णा असं आपण म्हणत राहतो. पण राहुलच्या फ्रेंडचं खरं नाव यश आहे, तर यश पण आमच्यासोबत आलेला होता. आणि पप्पा काही आमच्यासोबत आले नाही, कारण आदल्या दिवशी म्हणजे कालच पप्पा नाशिकला जाऊन आले. मम्मीसाठी मी सूप बनवलं होतं पुन्हा एकदा, तर ते सूप मम्मीला पाठवलं पप्पांनी, काही कपडे वगैरे द्यायचे होते तर पप्पा जाऊन आले होते नाशिकला. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे घराचं बांधकाम चालू आहे, तर घरी पण कोणीतरी लक्ष द्यायला पाहिजे, तर त्यामुळे पप्पांना काही यायला जमलं नाही, त्यामुळे आम्हीच आलो होतो. ऋतुताई, आम्ही, यश वगैरे, राहुल दादा, मिस्टर, आम्ही सगळे आलो होतो. चंदा मावशी होती. आणि इथे तुम्ही बघताय आम्ही फायनली मुंबई नाक्यावर पोहोचलो. तर मुंबई नाक्यावरच आहे ते हॉस्पिटल जिथे भारता मावशीला ॲडमिट केलेलं आहे. सुयश हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं. तर मग सुरुवातीला मिस्टरांनी इकडेच गाडी आणली आणि त्यांना सोडवलं. चंदा मावशी आणि ऋतुताई इकडे आल्या. मग त्या सुयश हॉस्पिटलमध्ये बराच वेळ त्या इथे भारता मावशींना वगैरे भेटल्या. इथे बरेच जण आलेले होते, वैशू मावशी आलेली होती, छकुली मावशी आलेली होती. आणि वैशू मावशींची तर खूप धावपळ होत होती. म्हणजे वैशू मावशी म्हणजे ऋतुताईंची मम्मी, त्या मम्मीलाही टिफिन द्यायचं काम करत होत्या 2-3 दिवसापासून आणि इकडेही येत होत्या. आणि सुयश हॉस्पिटल हे ॲलोपॅथिक हॉस्पिटल आहे आणि इथे बरेच पेशंट असतात, त्यामुळे मी काही वरती गेली नाही कारण माझ्यासोबत बाळही होतं. तर ऋतुताई इथे गेल्या, वैशू मावशी वगैरे बरेच जण इथं होते. आणि आज आजी, मामा, मावशी तेही नाशिकला येणार होते मम्मीला भेटायला, भारता मावशीला वगैरे भेटायला. तर त्यांना सोडल्यानंतर मग आम्ही निघालो पुन्हा.
हा झोपलाय काय?
झोपलाय तो.
भाऊ.
अरे तू पुढून माग.
तू झोपी घेतो.
ते गालच लय भारी त्याचे.
आणि आज गाडीत बाळ असल्यामुळे गाडी जरा हळूच आणली मिस्टरांनी. म्हणजे जवळपास सिन्नरवरून नाशिकला यायला 1 तास लागतो आणि जवळपास आम्हाला ना टोल नाक्यावर वगैरे बरीच ट्रॉफिक पण भेटली होती, त्यामुळे थोडा उशीरच झाला. माझे लाडू येते, माझे पिल्लू आहे.
उठला.
उठू नको पिल्लू, झोपून घे.
आणि इथे गाडी थांबवल्यानंतर ना राहुल दादा आपल्या लाडूसोबत मस्त खेळत होता आणि मिस्टर ना मॅप चेक करत होते, कारण मम्मीचं जे हॉस्पिटल, मम्मी जिथे ॲडमिट होती ज्या हॉस्पिटलमध्ये, ते हॉस्पिटलमध्ये आम्ही पहिल्यांदाच, म्हणजे मी गेली होती पण मिस्टर पहिल्यांदाच चालले होते आणि मला काही रस्ता माहीत नव्हता, त्यामुळे त्यांनी मॅप वगैरे लावला. आणि आता फायनली आम्ही इथे पोहोचलो आहे. या हॉस्पिटलचं नाव गणेशवाडी हॉस्पिटल होतं आणि हे एक गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे.
चला फायनली आलो आपण. चल पिल्लू, पिल्लूला आज आजीला भेटायचं आहे. मस्त पिल्लू आज मस्त लेली झाला, आजी खुश होईल पिल्लूला पाहिल्यावर. चला पिल्लूला घ्या कोणी.
तर फायनली आम्ही पोहोचलो आणि तुम्ही बघशालच पुढे तुम्हाला हॉस्पिटल वगैरे तेही मी पुढे दाखवणारच आहे. आणि आज फायनली तुम्हाला मम्मीचा चेहरा बघायला भेटेल. खूप दिवस झाले, खूप साऱ्या ताईंची कमेंट होती, सुवर्णाताई कशा आहे, त्यांची काळजी घ्या आणि आम्हाला त्यांना बघायचं आहे, त्यांना भेटायचं आहे. तर मग आज तुम्हाला फायनली मम्मीला बघायला भेटेल आणि मम्मी तुमच्याशी व्हिडिओ थ्रू बोलतील पण. तर तुम्ही बघितलं आपलं लाडू मस्ती तर झोपलेलं आहे. आम्ही खाली उतरल्यानंतर मग आता निघालो आणि शक्यता आहे की आज मम्मीला सोडतील, कारण जवळपास 12 दिवस होऊन गेले. आज 12वा दिवस होता की मम्मीला इथे ॲडमिट केलेलं होतं पंचकर्म करण्यासाठी.
तर फायनली आता आम्ही पोहोचलो आहे मम्मी जिथे ॲडमिट आहे तिथे. आणि मम्मीला सांगितलं नाही आहे की मी येते बाळाला घेऊन. ऋतुताईंना पण भेटायचं होतं मम्मीला, पण त्यांना इमर्जन्सी तिकडे जावं लागलं. तर चला, सकाळी सकाळीच मम्मीला फोन केला होता. मम्मीला म्हटलं मिस्टर नाशिकला येत आहे, त्यांचं नाशिकला काम आहे, तर तुला सूप वगैरे पाठवते. तर तिला हे माहिती आहे की माझे मिस्टर म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके गणेश भाऊ, तर ते मम्मीला भेटायला जात आहे असं तिला माहिती आहे. पण तिला हे नाही माहिती की मी येते, आपलं छोटंसं बाळ येतं आहे, आपला लाडू येतो आहे, राहुल दादा येतो आहे, त्याचा फ्रेंड येतो आहे, तर आम्ही सगळे येतो आहे असं तिला माहिती नाही आहे. तर चला तिचं रिॲक्शन तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटेल. तर चला. चलो.
तर गणेशवाडी हॉस्पिटल हे एक आयुर्वेदिक हॉस्पिटल होतं. तर इथे आल्यानंतर आम्ही मध्ये गेलो. मध्ये तुम्हाला हॉस्पिटल थोडंफार बघायला भेटेलच. तर इथे खूप सुंदर अशी श्री धन्वंतरी देवताची मूर्ती आहे. तुम्ही बघताय खूप मोठी मूर्ती होती आणि धन्वंतरी देव म्हणजे हे आपले आयुर्वेदिकच देव असतात. आणि तुम्हाला मी सांगू इच्छिते की आपला लाडू म्हणजे आपल्या लाडूचा जन्मही श्री धन्वंतरी देवताच्या जन्माच्या दिवशीच झालेला, म्हणजे धनतेरसला झालेला. तर तुम्ही ते बोर्ड तुम्हाला वाचायला भेटेलच की इथे कोणकोणत्या गोष्टींसाठी उपचार भेटतात. आणि बरेच इथे पेशंट पण होते. आम्ही काही जास्त कुठे थांबलो नाही, आम्ही डायरेक्ट मम्मीच्या वॉर्डकडेच गेलो आणि आपल्यासोबत लहान बाळही होतं, पण हॉस्पिटल आयुर्वेदिक होतं, इथे आयुर्वेदिक उपचार वगैरे होतात, त्यामुळे स्ट्रेस घेण्यासारखं काही नव्हतं किंवा बाळाला इन्फेक्शन होईल असं काही नव्हतं. तर मग इथे पोहोचल्यानंतर मग आम्ही डायरेक्टली मम्मीच्या वॉर्डकडे गेलो, पण आम्ही वॉर्डमध्ये गेलो नाही मध्ये, तर आम्ही बाहेरच बसलो. तर तुम्ही बघशालच पुढे.
येतो.
हसते ते. आजी भेटली लई दिवसांनी त्याला, हा ना?
बरं वाटतंय आता.
बरं वाटतंय ना?
पण उद्या सोडणार आहे घरी.
<laughs> काय नाही काय नाही, उद्या सोडतील ना, उद्या घरी येशील तू आता.
आज मॅडमला म्हटलं होतं मला आजच जाऊ द्या, तर मॅडम बोलल्या उद्या जा.
मी तेच म्हटलं आजीला सोडलं ना, आजीला गाडीतच घेऊन येऊ म्हणून आम्ही आलो होतो.
हा ना, मामा येत होता, मामा येत होता, मावशी येत होते न्यायला.
हम्म.
मॅडम कुठं मला सोडू राहिल्या, मॅडम म्हणे उद्याचे दिवस थांबाच.
हम्म हम्म हम्म.
मग म्हटलं जाऊ द्या एक दिवस काढून घेऊ.
हम्म.
आता बरं वाटतंय, उन्हात आली, थंडी वाजत.
उन्हात जरा बरं वाटतं ना, थंडी गारवा नाही वाटत.
आणि खूप दिवसांनी लाडूला बघते, रोज बघायची मोबाईल मध्ये, पण आज बघून खूप छान वाटलं.
हम्म.
<laughs> झोपलेला आहे तो.
केसांना तेल लावलंय ना मम्मी?
हा, पूजाने केस विचारले, तेल आजीने लावलं होतं.
हम्म. आजीने तेल लावलं होतं का?
हा, हात वर नव्हता जात ना, आता जातोय.
हम्म. काय नाही. जातोय ना, हे बघ कर.
<laughs> तेव्हा किती आनंद होतोय त्याला, तो आजीला भेटायला आलाय त्याच्यामुळे एवढा हसतोय,
लयच आनंद होतोय बाई, लयच आनंद होतोय, लय हसतोय आज.
लयच हसू राहिले.
तर फायनली तुम्हाला मम्मीला बघायला भेटलं, तुम्ही बघितलंच. मम्मी छान मस्त, आता मम्मीला बरं वाटतंय आणि मस्त गप्पा मारत होती. मलाही खूप चांगलं वाटत होतं की खूप दिवसानंतर मी मम्मीला भेटते. आणि मम्मीला सगळ्यात जास्त तर आनंद तर बाळाला भेटून झाला, कारण ती व्हिडिओ कॉलमध्ये रोज बाळाला बघायची ना, तर तिच्या चेहऱ्यावर खूप छान असा आनंद दिसायचा.
वैष्णवशी घेऊन आली होती.
वैशू मावशींनी खिचडी भात आणला होता ना, खाल्ला ना मग? मी सूप आणले शेवग्याचं. आता कधी जेवशील?
रात्री रात्री 7 वाजता, 7 वाजता.
5:30 वाजता, 7 वाजता का?
हा,
थर्मासमध्येच आहे, गरम राहील ते.
इथं गॅस शेगडी आहे, मी गरम करून घेते.
आहे ना? हां, गरम करून घ्यायचं वाटलं तर.
मी पाण्याची पिशवी गरम करून घेते, हातांना गुडघ्यांना शेक घेते.
हम्म हम्म हम्म.
वॉटर बॅग आणली ना, ते वॉटर बॅग, रोज गरम पाण्याचा शेक.
आणली ना? कसं वाटतंय मग आता?
बरं वाटतंय.
खूप दिवसानंतर उद्या मम्मी घरी येणार आहे. तर आम्हाला असं वाटलं होतं आजच मम्मी घरी येईल, पण आज काही सोडत नाही येते.
सोडत नाही.
तर मग आता उद्या दुपारी 4 वाजता मम्मी घरी येईल. तर बघू आता उद्या परत जमलं तर उद्या पुन्हा येऊ आम्ही, किंवा मग मावशी आजी ते येतातच. आत्ता पण ते निघाले, मामा ते निघाले आता पण.
मामा येईल
तर चला,
उद्या, येईल घरी मम्मी.
चला, निघूशीच वाटत नव्हतं हा ना, असं वाटत होतं अजून 1-2 तास बसलो असतो मम्मीजवळ.
हम्म.
पण आता शुभमला गाडी द्यायची ना, त्यामुळे निघावं लागेल.
उद्या येईल ना, उद्या येईल ना घरी.
उद्या येईलच ती घरी, उद्या घरी आल्यावर येईल मी घरी परत.
हा, अरे अरे बांधू का तुला? बांधू,
<laughs> हसतोय तो.
बांधू का तुला असं?
तुला आहे ना आता असं.
आणि जवळपास दुपारचे 4 वाजत आले होते, आम्ही निघालो. तर निघताना खूप असं मन भरून आलं होतं, पायच निघत नव्हता आणि असं वाटत होतं अजून 2-3 तास बसावं मम्मीसोबत. पण मग आम्हाला निघावं लागलं, कारण शुभम दादाला गाडी द्यायची होती आणि मिस्टरांना अजून एक कामही होतं. परत राहुल दादालाही जिमला जायचं होतं, घरी 7 वाजेपर्यंत आम्हाला पोहोचायचं होतं. त्यामुळे मग आम्ही निघालो. तर निघाल्यानंतर तुम्ही बघता इथे राहुल दादा मस्त आपल्या लाडूसोबत खेळतोय आणि मिस्टर गेले त्यांचे कपडे अल्टर करायला. म्हणजे दिवाळीमध्ये मिस्टरांनी काही कपडे स्टिच करायला टाकले होते, ते थोडे त्यात थोडं करेक्शन करायचं होतं, त्यामुळे मग ते करायला गेले आणि बराच वेळ झाला होता. दादाला वगैरे मिस्टरांना खूप भूक लागली होती. मग तुम्ही इथे बघता इथे कटोरी चाट ऑर्डर केलं होतं आणि आपला राहुल दादा डाएटवर होता, त्यामुळे त्याने ना मसाला डोसा एका ठिकाणाहून पार्सल घेतला, कारण तो हलका फुलकंच खातो, तुम्हाला माहिती तो जास्त ऑइली वगैरे खात नाही. आणि यश पण होता आमच्यासोबत, तर मग ज्याला जे पाहिजे त्यांनी ते ऑर्डर केलं. तर तुम्ही बघशालच पुढे मस्त असे छोले भटुरे ऑर्डर केलेले होते आणि मी घरून दूध चपाती खाऊन आली होती, त्यामुळे मी काही असं मैद्याचं किंवा ऑइली फूड काही खात नाही, कारण बाळाला दूध प्यावं लागतं ना, त्यामुळे. तर इथे मिस्टरांनी, यशने आणि राहुल दादांनी मस्त थोडाफार नाश्ता केला आणि मग त्यानंतर आम्ही घरी निघालो. आणि ऋतुताई काही आमच्यासोबत आल्या नाही, कारण दुपारनंतर सागर मामा मावशी त्यांची गाडी नाशिकला गेली होती आणि तेही भारता मावशीला भेटायला गेले. तर ऋतुताई मला बोलली की मी त्यांच्यासोबत येईल सिन्नरला म्हणून, आणि ऋतुताईंना मम्मीलाही भेटायचं होतं, तर मग पुढे त्या मम्मीला भेटण्यासाठी गेल्या. तर आज फायनली तुम्हाला मम्मीला भेटता आलं आणि मलाही भेटता आलं. मीही खूप दिवसानंतर आज मम्मीला बघितलं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.